नमस्कार मंडळी, इन्स्पेक्टर मंजू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता मालिकेमध्ये खूप जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता मंजू तिथे खाली पडलेली असते आणि डायरेक्टली सत्याची एंट्री होते. सत्या त्या गुंड्यांना चांगलाच धडा शिकवतो. तिथे असलेला गुंडा सत्यावरती तलवार उचलतो. तर सत्या बोलतो, सत्या त्या गुंड्याला म्हणतो की मॅडम तिथंच झोपल्या आहेत, मॅडमना त्रास झालेला मला आवडत नाही, अशा प्रकारे बोलतो आणि त्या गुंड्याला परत मारायला सुरुवात करतो. तर मंजू तिथे झोपलेले. तर त्यानंतर सत्या मंजूची बंदूक घ्यायला जात असतो. तेवढ्यातच मंजूला जाग येते आणि मंजू झोपेतच बोलत असते की मी तुला कधीच माफ करणार नाही, तू माझा विश्वासघात केला आहे सत्या. तर ते सर्व झाल्यानंतर ती तिथे झोपलेली असते. तर मंजूच्या न कळत सत्या तिथे बोलत असतो की मॅडम तुमचा शांत चेहरा किती दिवसांनी पाहतोय, नाहीतर दररोज बडबड बडबड नुसत्या रागामध्ये असता. मंजू झोपेमध्ये सत्याचा हात पकडलेला असतो. सत्या म्हणतो की वाघमारे मॅडम, तुम्ही जसा हात पकडला आहे ना तसाच फक्त आयुष्यभर हात पकडून ठेवा. तर आता दुसरा दिवस उजाडलेला असतो आणि मंजू अजूनही तिथेच झोपलेली असते. तर सत्या चहा बनवत असतो. मंजू तेवढ्यातच उठते व सर्व पडलेल्या गुंड्यांना पाहते. तर मंजूला आश्चर्याचा धक्काच बसतो. तेवढ्यातच मंजू त्याच्याजवळ रागारागात जाते आणि म्हणते तू यांना मारलंस ना? तर सत्या म्हणतो की होय. तर मंजू बोलते की स्वतः तर मदत करायला आलाच नाही आणि ही माणसं मदत करायला आलं त्यांनाच तू मारलंस. तर मंजू सत्याला म्हणते की तू गुंड आहेस गुंड, तू पण यांना मारलंस. तर सत्या म्हणतो की मी गुंड नाही, मी गाव गुंड आहे. हे सर्व जाऊ द्या, तुम्ही एक चहा पिऊन घ्या. मंजू बोलते चहा काय, तुझ्या हातचं पाणी पण नकोय मला. मंजू म्हणते की आणि तू माझ्या मागं कधी आलास? मी जेव्हा आवाज दिला तेव्हा तू तर माझ्या मागे नव्हतास. तर सत्या लगेचच मुद्दा म्हणून म्हणत असतो की वाघमारे मॅडम तुम्ही मला आवाज दिलात काय, तुम्हाला माझी आठवण आली का? मंजू त्याला घाबरत घाबरत म्हणत असते की आठवण बिठवण नाही काढली, मला वाटलं तू देखील अडचणीत असशील म्हणून मी आवाज दिला. तेवढ्यातच इकडून बलमा येतो आणि म्हणतो अरे अरे काय करता हे, इथं आग आणि पाणी एकत्र. बलमा म्हणतो की काय हो पाहुणं, तुम्ही दोघांना वेळ घालवायचा असेल तर मला आधीच सांगायचं ना, मी काहीतरी प्लॅन केला असता ना. माननीय नगरसेवक, मला माहिती आहे की किती माझं प्लॅनिंग कडक असतं. तर मंजू बोलते की मला काही येडबीड लागला की याच्यासोबत वेळ घालवायला. मंजू बलमाला सांगत असते की तुझ्या मित्रांनी बघ काय केलं, भली माणसं मला मदत करत होती, यांनी त्यांना देखील मारून टाकलं. तेवढ्यातच सत्या म्हणतो की वाघमारे मॅडम तुम्हाला हे सर्व भली माणसं वाटतात ना, तर एक काम करा, तुम्ही या सर्वांना घेऊन दवाखान्यात घेऊन जा. एवढं बोलून सत्या तिथून निघून जातो. तर इतर मंजू एकटी पडलेली असते. तेवढ्यातच तिचे तेवढ्यातच तिचे कॉन्स्टेबल पोलीस तिला मदत करण्यासाठी येतात व तिला म्हणतात की मॅडम तुम्ही या जंगलामध्ये काय करता. तेवढ्यातच ते आजूबाजूला पडलेल्या गुंड्यांना उचलतात. तर त्यानंतरच आपण पाहतो की आता रिपोर्टर आलेले असतात आणि मंजूला बोलत असतात तुम्ही साताऱ्यातील दहशत करणाऱ्या गुंड्यांना पकडलं आहे, तर मोठा पराक्रम केला आहे. अशा प्रकारे ते रिपोर्टर मंजूला प्रश्न विचारू लागतात. तर मंजूला काहीच माहीत नसतं की काय घडतंय काय नाही. त्यांनी गुंड्यांना चांगलाच धडा शिकवला आहे. त्यातच एक कॉन्स्टेबल महिला मंजूला विचारते की मॅडम हे सर्व आपल्या साताऱ्यामध्ये दहशत करणारे गुंडे आहेत. तेवढ्यातच मंजूला आश्चर्याचा धक्का बसतो व तिला सर्व आठवतं. कॉन्स्टेबल महिला म्हणते की मॅडम तुम्ही खूप चांगलं काम केलं. तर आता आपण दुसरीकडे पाहतो माया पॅलेसच्या बाहेर सत्याची आई मंजूच्या गाडीपाशी आलेली असते. तर ते सर्वजण सत्याची बाहेर वाट बघत असतात. त्याचबरोबर आपण दुसऱ्या साईडला पाहतो आता अमृताचा नवरा अमृताला बोलत असतो की चहा द्यायला.
इथे देखील मंजूच्या घरातील तिची वाट बघत असतात व काळजी करत असतात. त्यातच अमृताचा नवरा बोलतो की गेली वाटतं तुमची लेक तुम्हाला सोडून. त्यातच त्या टीव्हीला बातम्या ऐकतात. धडाकेबाज मंजिरी वाघमारे यांनी साताऱ्यामध्ये उत्कृष्ट कामगिरी केली आहे. साताऱ्यात दहशत करणाऱ्या गुंडांना त्यांनी पकडलं आहे. अशा प्रकारे बातमी पाहता घरच्यांना आश्चर्याचा धक्का बसतो. तेवढ्यातच घरात मंजू येते व मंजूची आई मंजूला मिठी मारते. मंजू रात्रभर घरी न आल्याने तिची आई तिला ओरडत असते की रात्रभर कुठं होतीस, फोन तरी करायचा ना. तर अमृता देखील तिला सारखं सारखं विचारत असते. मंजू आल्यानंतरच लगेच अमृताचा नवरा तिचा कौतुक करायला सुरुवात करतो. तर आता त्याचबरोबर आपण दुसऱ्या साईडला पाहतो सत्या आलेला असतो घरी आणि सर्वजण सत्याला प्रश्न विचारतात की इतका वेळ कुठे होतास. तेवढ्यात सत्याची आई माया म्हणते की मला खरं खरं सांग, तू रात्रभर कुठे होतास. तेवढ्यातच सत्या बलमाकडे बघून बलमा सत्याला खुणवत असतो. तेवढ्यातच माया बोलते की ए बलमा, तू का मान फिरवायला लागला, तुझी मान मोडली का? तेवढ्यातच माया बोलते की तू रात्रभर त्या मंजूसोबत होतास ना. सत्या म्हणतोय की होय. तेवढ्यातच सत्याचे बाबा म्हणतात की तुमच्या दोघातील भांडण आता मिटलं आहे का? सत्याचे बाबा म्हणतच असतात की मंजू खूप समजूतदार मुलगी आहे, मला वाटलंच होतं ती तुला समजून घेईल. तर सत्या म्हणतो की नाही बाबा, असं काहीच झालं नाही, अशी तुम्ही अपेक्षा देखील ठेवू नका. तेवढ्यातच कव्या म्हणते की मग तुम्ही रात्रभर एकत्र का थांबलात, आम्हाला वाटलं की तुमचं जे भांडण असेल ते मिटलं असेल. तेवढ्यातच सत्या घरामध्ये जातो. आता आपण दुसऱ्या साईडला पाहतो मंजू आता बोलत असते, सगळीकडे माझ्याच नावाचं कौतुक होतंय, त्या गुंड्यांना पकडलं त्यांनी आणि त्याच्यामध्ये माझा फायदा झाला. तर विचार करत असताना तेवढ्यातच मंजूची आई येते आणि म्हणते की सकाळपासून काहीच खाल्लं नाहीस, चल आधी जेवून घे. तर मंजूची आई म्हणते की काय झालं, कसला विचार करत आहेस? तर मंजू म्हणते की काही नाही ग, जरा कामाचा लोड आहे. तर मंजूची आई म्हणते की कामाचा लोड स्टेशनमध्ये घ्यायचा, तर तू तुझ्या घरी आहेस. तर मंजूची आई तिला जेवणासाठी आग्रह करत असते. तर मंजू बोलते की मला भूक लागेल तेव्हा मी जेवेन. मंजूची आई म्हणते की तुला जेव्हा भूक लागेल तेव्हा मला सांग. एवढ्यातच जाता आता मंजूची आई मंजूला प्रश्न विचारते, काय ग तू आलीस कशाने, तर तुझी गाडी पण बाहेर दिसत नाही. तर तेवढ्यातच मंजूला आठवतं की गाडी बलमा घेऊन गेला होता, परंतु त्याने आणून दिली नाही, तर आता गाडी सत्याकडेच असेल. तर घाईघाईमध्ये मंजू आईला बोलत असते की मी जाते गाडी आणायला. तर मंजूची आई बोलते की आता नको जाऊ, तू कॉल करून कोणाला तरी आणायला सांग. तर तेवढ्यातच मंजू कॉन्स्टेबल पडवलला कॉल करते आणि तो कॉल लवकर उचलत नाही. तो पप्पू शेटला म्हणत असतो की थांबा, मी कॉल लवकर उचलणार नाही, कॉल जर लवकर उचलला तर त्यांना वाटेल की पडवे कामात नाही आहे. तर थोड्या वेळानंतर लगेचच तो कॉल उचलतो. तर मंजू बोलते की तुम्ही गाडी घेऊन या, मला जायचं आहे. तर त्याचबरोबर आपण आता दुसऱ्या साईडला पाहतो सत्या कोणाशी तरी कॉलवर बोलत असतो. तेवढ्यातच तिथे माया येते. माया म्हणते की सत्या तू रात्रभर तिच्यासोबत कुठे होतास? तर सत्याला हसू येतं व सत्या म्हणतो की स्वप्नात, व ते रात्रीचे क्षण त्याला आठवू लागतात. माया म्हणते की हे बघ सत्या, मी तुला शेवटचं सांगते, पुन्हा त्याच्या जाल्यामध्ये तू अडकायचं नाही. सत्या म्हणतो की हे बघ मम्मी, तुला वाटतं तसं काहीच झालं नाही, तू उगाच टेन्शन घेऊ नकोस. तेवढ्यातच माया म्हणते की सत्या त्या पोरीची गाडी आपल्या दारासमोर काय करते? तेवढ्यातच सत्या म्हणतो की तिच्या मालकिनीची व तिच्या घरच्या लक्ष्मीची वाट बघते. हे सर्व ऐकून मायाला खूपच राग आलेला असतो. तर तेवढ्यात सत्याला कोणाचा तरी कॉल येतो व तो मम्मीला बोलतो की आपण नंतर बोलूया, मला कॉल आला आहे. सत्या गेल्यानंतर माया म्हणत असते की मी पण आता बघतेच की ती गाडी घेऊन कशी जाते. तर आता मंजू आलेली असते आणि ती पडवलाला म्हणते की ती बघा गाडी, घरी जा आणि गाडी घेऊन या. कॉन्स्टेबल सत्याच्या घरी जाण्यासाठी घाबरत असतो, परंतु मंजू त्याला खूपच आग्रह करते, तर त्याला ते जावंच लागतं.
तर हे सर्व माया पाहते आणि बाहेर येते आणि त्या कॉन्स्टेबलला म्हणते, पोलीस असून चोरासारखा का आला? तर ते कॉन्स्टेबल म्हणतात की मॅडमच्या गाडीची चावी सत्यदादाकडे आहे, तर तीच मी घ्यायला आले आहे. तर तेवढ्यातच माया मुद्दाम म्हणते की मी नाही तुझ्या ओळखत मॅडमना, एक काम कर तू त्यांनाच घेऊन ये. तर तो कॉन्स्टेबल म्हणतो की ते काय गाडीतच बसलेत. तेवढ्यातच माया पाहते तर मंजू गाडीमध्ये बसली असते. तर माया म्हणते की तिला सांग की घरी जा, गाडी मिळणार नाही. मंजू त्या कॉन्स्टेबलला विचारते की काय गाडी का नाही आणली? तर कॉन्स्टेबल बोलतो की त्या गाडीत नाही दे, त्या मॅडमना घरी जायला सांगितलंय, तर चल आपण घरी जाऊया. मंजू त्या पडवाल्यांना म्हणते की तुमच्या अंगावर वर्दी आहे, तुम्हाला समजतंय ना, आणि ती गाडी माझी आहे, तर जा आणि गाडी घेऊन या. तो कॉन्स्टेबल बोलतो की तसं नाही, पण त्या चिडल्या तर खूप डेंजर आहे, त्यांना सांगा ही पोलिसांची गाडी आहे, तरी बी तुम्ही त्यांनी नाही दिलं तर त्यांना सांगा, जर नाही दिली तर त्यांना सांगा की चोरीची केस टाकून आत टाकेन. तेवढ्यातच पडवल जातो आणि सत्या घराबाहेर येतो तर पाहतो तर काय मंजू गाडीमध्ये आहे. तर हे एकमेकांना पाहत असतात. तर मित्रांनो, या आजच्या भागामध्ये आपल्याला हेच पाहायला मिळालं. तर पुढील भागामध्ये तुम्हाला काय वाटतं, काय होईल, एकदा कमेंट करून प्रत्येकाने नक्की सांगा. आणि अशाच मालिकांच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व त्याचबरोबर साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर एकदा क्लिक करा, त्याला ऑलवर सेट करा. तर भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.